माझ्या शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय, ब्रँच नंबर एक, कोल्हापूर. मी आज तुम्हाला जिजाऊ याबद्दल माहिती सांगते. जोवरी चंद्र सूर्य तोवरी कीर्ती तुझी, जोवरी चंद्र सूर्य तोवरी कीर्ती तुझी, तूच घडविले शिवबाला, तूच घडविले शिवबाला. धैर्यवान महापराक्रमी अशा जिजाऊंना विनम्र अभिवादन करते. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव होते व आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांना लहानपणापासूनच तलवारबाजी, घोडेस्वारी, युद्धतंत्र याचे शिक्षण मिळाले होते. मुजरा माझा जिजाऊ मातेला, मुजरा माझा जिजाऊ मातेला, तूच घडवले छत्रपती शिवाजी महाराजांना, तूच घडवले छत्रपती शिवाजी महाराजांना. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, तिच्या पोटी जन्म घेतला शिवानी, तिच्या पोटी जन्म घेतला शिवानी. जिजाऊंचा विवाह वेरूळचे शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंना वाटते की अत्याचारी आणि अन्यायी, जुलमी या सत्तेपेक्षा न्याय देणारे स्वराज्य असावे. म्हणूनच त्यांनी शिवरायांना लहानपणापासूनच चांगले संस्कार दिले, मनोबल वाढवले. बाल शिवरायांना छत्रपती शिवाजी महाराज बनवले. स्वराज्य निर्मितीत नेतृत्व, मातृत्व, कर्तृत्व या तिन्ही गुणांचा योग्य ठिकाणी उपयोग करून राजा कसा असावा याचे आदर्श उदाहरण घडवले. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते शिवरायांनी शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते पाहायला मिळाले असते विजयाचे सोहळे. या अशा या शूरवीर जिजाऊ मातेला मी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.